लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात राज्यातील पाच मतदारसंघात एकशे एक्क्याऐंशी अर्ज दाखल, त्यापैकी एकशे दहा उमेदवारांचे अर्ज वैध. मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाची माहिती. या पाच मतदारसंघात एकोणीस एप्रिलला मतदान. परभणी लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात. काल पहिल्याच दिवशी एकवीस जणांचे उमेदवारी अर्ज दाखल झाले. शिवसेना शिंदे गटाची लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर. आठ जागांची घोषणा. आठपैकी सात जागांवर विद्यमान खासदारांना पुन्हा एकदा संधी. शिंदेंच्या शिवसेनेच्या यादीमध्ये कल्याणचे खासदार आणि मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदेंचं नाव नाही, तर नाशिक, ठाणे, यवतमाळ, वाशिम या जागांवरच्या उमेदवारांची घोषणाही अद्याप नाही. दक्षिण मध्य मुंबई शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना रंगणार. शिंदे गटाकडनं राहुल शेवाळेंना उमेदवारी, तर ठाकरे गटाकडनं अनिल देसाई लोकसभेच्या रिंगणात. आपला मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि धनुष्यबाणावरती लोकांनी शिक्का मारलाय. कौल आमच्याच बाजूने असेल, राहुल शेवाळेंना विश्वास. शिंदे गटाकडनं शिर्डी लोकसभेसाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना पुन्हा एकदा उमेदवारी. ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे आणि सदाशिव लोखंडे यांच्यामध्ये लढत होणार. हिंगोली लोकसभेसाठी महायुतीकडनं खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी, तर महाविकास आघाडीकडनं माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर हे रिंगणामध्ये आहेत. बुलढाणा लोकसभेसाठी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जाहीर, तर ठाकरे गटाकडनं नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी, मात्र शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कोल्हापूरमधनं संजय मंडलिक, हातकणंगलेमधनं धैर्यशील माने, तर रामटेकमधनं राजू पारवेंच्या नावाची शिंदे गटाकडनं घोषणा. महायुतीनं मावळ लोकसभेत श्रीरंग बारणेंना पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरवलं. भाजप राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळेल, आपली हॅट्रिक निश्चित आहे, उमेदवारी घोषित होताच बारणेंचं वक्तव्य. हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यावर वसमतमध्ये शिवसैनिकांचा जल्लोष, शहरामध्ये फटाके फोडून कार्यकर्त्यांकडून आनंद व्यक्त. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत अभिनेता गोविंदा आहुजाचा शिवसेनेमध्ये प्रवेश. लोकसभेच्या तिकिटाबाबत गोविंदाची कोणतीही अट नाही. निवडणुकीमध्ये स्टार प्रचारक म्हणून गोविंदा काम करेल, मुख्यमंत्र्यांची माहिती. ज्या गोविंदावर भाजपनं दाऊदची मदत घेतल्याचे आरोप केले त्या गोविंदाला पक्षात घेताना भाजपला विचारलं का? गोविंदा यांच्या शिंदे गटातल्या पक्षप्रवेशानंतर ठाकरे गटाचा शिंदे गटाला टोला. प्रकाश आंबेडकरांकडनं खंजीर खुपसणाऱ्या हातावर संजय राऊत लिहिलेला फोटो ट्विट. अकोल्यामध्ये आपल्या विरोधात उमेदवार देत आपल्यालाच पाडण्याचा कट, आंबेडकरांचं खळबळजनक ट्विट. शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांची शरद पवारांवर टीका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी सांगलीच्या जागेवरनं ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये भांडण लावलंय. ही शरद पवारांची खेळी आहे, त्यात ठाकरे गट अडकलाय, शिरसाटांचं वक्तव्य.
महाविकास आघाडीच्या जागावाटपाचा तिढा कायम. एकतीस मार्चला दिल्लीमध्ये आघाडीच्या नेत्यांची आणखी एक बैठक पार पडेल. आज साताऱ्यामध्ये शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीबाबत चर्चा केली जाईल. आज जालन्यामध्ये मराठा समाजाची महत्त्वपूर्ण बैठक. मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्या युतीबाबत हालचाली सुरू. जरांगेंची राजकीय भूमिका काय यासह मराठा समाजाच्या विविध प्रश्नांवरती या बैठकीत चर्चा केली जाईल. माढा लोकसभेसाठी मराठा समाजाच्या बैठकीत एकशे पन्नास इच्छुक उमेदवारांचे अर्ज. मनोज जरांगे पाटील यांना पहिला गुलाल माढा लोकसभा मतदारसंघातून देणार. आयोजक धनाजी साखळकर यांची प्रतिक्रिया. धुळ्याचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे सटाण्याच्या दौऱ्यावर. देव मामलेदार यशवंत महाराज मंदिरात दर्शन घेतलं तर भाजपसह विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला. लोकसभेसाठी राष्ट्रवादीचे सदतीस स्टार प्रचारक जाहीर. अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंसह राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांचा यादीत समावेश. राष्ट्रीय सरचिटणीस एस आर कोहलींकडनं यादी जाहीर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये जागा वाटपावरनं मतभेद नाहीत. भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांचं वक्तव्य. महाराष्ट्रातनं अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी या दोघांचे प्रयत्न आहेत, दरेकरांची प्रतिक्रिया. ठाकरे गटाच्या पालघर लोकसभा मतदारसंघासंदर्भात मातोश्रीवर बैठक. दोन दिवसात उमेदवार जाहीर होणार, उद्धव ठाकरेंचं पदाधिकाऱ्यांना आश्वासन. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीला. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित. रश्मी बर्वे यांचा रामटेक लोकसभा मतदारसंघासाठीचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडनं बाद. उमेदवारी अर्जासोबत जोडलेलं जात प्रमाणपत्र वैध नसल्यामुळे रश्मी बर्वे यांची उमेदवारी बाद ठरवली गेली. उद्या प्रत्येक जण म्हणेल अश्रू पहा आणि मतदान करा. तुम्ही जहरी टीका कराल तर याद राखा, वाघाचं संवर्धन आणि संरक्षण आपण करतो. वेळ पडली तर पिंजऱ्यात सुद्धा आपण हात टाकू शकतो. सुधीर मुनगंटीवारांचं प्रतिभा धानोरकरांना प्रत्युत्तर. भाजपच्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी भंडाऱ्यामध्ये काँग्रेसचा डमी उमेदवार, पैसे घेऊन उमेदवारी देणं हा चुकीचा कार्यक्रम. सेवक वाघाये यांचा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवरती आरोप. सांगलीमध्ये शिवसेनेचे चंद्रहार पाटील विजयी झाले पाहिजेत, तसंच राज्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी व्हायला हवेत हे काँग्रेसनं समजून घ्यावं. ठाकरे गटाचे युवा सेना सरचिटणीस वरुण सरदेसाईंचं वक्तव्य. दोन हजार सतरा मधील भ्रष्टाचार प्रकरणी सीबीआयची प्रफुल्ल पटेलांना क्लीन चिट. नागरी विमान वाहतूक मंत्री असताना भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे.
प्रफुल्ल पटेल वॉशिंग मशीनमध्ये गेल्यात, त्यामुळे हे होणारच होतं. ईडी आणि सीबीआय हे नरेंद्र मोदींचे कार्यकर्ते आहेत. प्रफुल्ल पटेल यांच्या सीबीआय क्लीन चिट संदर्भात नाना पटोलेंचा टोला. नवनीत राणा आणि रवी राणा आज अमित शहा आणि जे पी नड्डांना भेटणार. नवनीत राणांना भाजपकडनं उमेदवारी जाहीर झाल्यावर राणा दाम्पत्य या दोघांची भेट घेईल. खासदार नवनीत राणा यांच्या भाजप प्रवेशानंतर महायुतीचं पोस्टर प्रसिद्ध. या पोस्टरवरती महायुतीतील नेत्यांसह राज ठाकरेंचाही फोटो, त्यामुळे मनसेचं महायुतीत जाणं निश्चित झालंय का या चर्चांना बळ. अमरावतीच्या जागेवर बच्चू कडू नवनीत राणांच्या विरोधात उमेदवार देण्याच्या तयारीत. ठाकरे गटाचे दिनेश बूब आज बच्चू कडूंच्या प्रहारमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. लोकसभेसाठी वंचितचा नववा उमेदवार जाहीर. रामटेक लोकसभेसाठी वंचितकडनं शंकर चहांदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब. पक्षाकडनं चहांदे आणि किशोर गजभिये दोघांना सुद्धा एबी फॉर्म दिला गेल्यामुळे अधिकृत उमेदवार कोण याबाबतचा गोंधळ होता. रामटेक लोकसभेसाठी वंचितचे शंकर चहांदे निवडणूक लढवतील, तर किशोर गजभिये अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची शक्यता. आपणही थोडं सांभाळून बोलावं, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा सुनील केदार यांना सल्ला. सुनील केदार यांनी विरोधकांना फाशी देण्याची भाषा केली होती. बैठकीमध्ये प्रचारासंदर्भात चर्चा झाली आहे. आघाडीत कोणी ना कोणीतरी नाराज होतच असतं, पण खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक संपन्न झाल्याची जितेंद्र आव्हाडांची माहिती. खासदार सुनील तटकरे यांनी रोह्याच्या ग्रामदैवतेचं दर्शन घेतलं. अजित पवारांच्या नेतृत्वात शंभर टक्के यश आमच्या पदरात पडावं, तटकरेंची धावीर महाराजांच्या चरणी प्रार्थना. वर्धा लोकसभेतनं बच्चू कडूंनी लढावं ही कार्यकर्त्यांची इच्छा. दोन एप्रिलला वर्धा लोकसभा संदर्भात भूमिका स्पष्ट करू, बच्चू कडूंचं वक्तव्य. बच्चू कडू आज अमरावती लोकसभा मतदारसंघात उमेदवार देण्यासंदर्भात आणि पाठिंबा देण्यासंदर्भात निर्णय घेतील. बच्चू कडू यांच्या भूमिकेकडे महायुतीतल्या नेत्यांचं आणि अमरावतीकरांचं लक्ष. गडचिरोलीचे महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांची एकतीस मार्चला प्रचारसभा. प्रचारसभेसाठी गृहमंत्री अमित शहा येण्याची शक्यता. केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंच्या उपस्थितीत पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांची बैठक. आरपीआयकडे लक्ष दिलं जात नसल्याची कार्यकर्त्यांची तक्रार. मात्र आरपीआय पक्षाचा अपमान होत असेल तर वेगळा विचार करावा लागेल, आठवलेंचं वक्तव्य. शेकापला लागलेली घरघर थांबवण्यासाठी आपल्यावरती टीका करावी लागते, सुनील तटकरेंचा शेकापच्या जयंत पाटील यांना टोला. सुनील तटकरे यांच्याकडनं रोहित पवार यांना बालवाडी अध्यक्ष अशी उपमा. त्यांचा पुतण्या बिभीषण म्हणून आमच्याकडे येतोय आणि ते आमच्यावरती आरोप करतायत. शरद पवारांनी शेकापचे उमेदवार त्यांचे भाऊ यांच्या पाठीत खंजीर खुपसला, ते त्यांच्या चुकीनं संपतायत, मंत्री सुधीर मुनगंटीवारांचा सुप्रिया सुळेंना टोला.
शिवजयंतीनिमित्त मुख्यमंत्री शिंदेंकडनं ठाण्यातल्या विविध मंडळं आणि शिवजयंती कार्यक्रमांना भेट. ठाण्यातल्या लुईसवाडीतील सांस्कृतिक कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांची हजेरी. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा नवा अजेंडा, दहा हजार तरुणांना रोजगार देणारा प्रकल्प बीड जिल्ह्यामध्ये येणार. प्रकल्प आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन. भिवंडी लोकसभा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ, त्यामुळे याबद्दल कुणी दावा केला तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ. भिवंडी स्थानिक पदाधिकाऱ्यांचा बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाणांना थेट इशारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली दाऊदी बोहरा समुदायाचे नेते सय्यदना अली कदर मुदफ्फल सैफुद्दीन यांची सदिच्छा भेट. मुंबईचा विकास आणि सामाजिक सुधारणांबद्दल या दोघांमध्ये चर्चा झाली. हिंगोली लोकसभेच्या हिंगोली लोकसभेची जागा ठाकरे गटाकडे गेल्यामुळे महाविकास आघाडीत धुसफूस. काँग्रेसच्या चोवीस पदाधिकाऱ्यांचे मेलद्वारे पक्षश्रेष्ठींकडे सामूहिक राजीनामे. ठाकरे गटाला ही जागा दिल्यामुळे राजीनामा दिल्याची माहिती. कोविड काळातील खिचडी घोटाळा प्रकरणी ईडीकडनं विशेष पीएमएलए न्यायालयात दोन हजार पाचशे पानांचं आरोपपत्र दाखल. सूरज चव्हाण यांच्या विरोधातील आरोपपत्राची न्यायालयानं दखल घेतली आहे. पुढची सुनावणी आठ एप्रिलला पार पडेल. भाजप सत्तेसाठी भ्रष्ट आणि महाभ्रष्ट लोकांना पक्षात घेऊन साध्य काय करणार आहे? अंजली दमानियांकडनं एक्स माध्यमावरती सवाल उपस्थित. मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रस्तावित आणि प्रलंबित संकुलावरनं हायकोर्टाचा राज्य सरकारला सज्जड दम. राज्य सरकारची चालढकल खपवून घेतली जाणार नाही, मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांचे खडे बोल. व्हॉट्सअपवरती राजकीय प्रचार करणं कर्मचाऱ्याला महागात पडलं. व्हिडिओ सादर करून आपली राजकीय भूमिका मांडली. नायगाव येथील वरिष्ठ सहाय्यक यू एस धोटे निलंबित. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनर कर्नावाल यांची कारवाई. मुंबई विभागातील सर्व दुय्यम निबंधक कार्यालयं शासकीय सुट्टीच्या दिवशी सुरू असतील. एकोणतीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये कार्यालय सुरू ठेवली जातील. मुंबईपासून पुणे, नाशिक आणि शिर्डी इथे जाणाऱ्या कूल कॅबच्या भाड्यात वाढ. भाडेवाढ करण्यास मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणाची मंजुरी. पन्नास ते दोनशे रुपयांपर्यंत ही दरवाढ लागू असेल. हजरत निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस आणि मुंबई नागपूर दुरंतो एक्सप्रेसला कायमस्वरूपी एक अतिरिक्त वातानुकूलित तृतीय श्रेणी डबा जोडला जाईल. प्रवाशांचा वाढता प्रतिसाद विचारात घेता प्रशासनाचा निर्णय. मुंबई सेंट्रल भुसावळ स्पेशल आणि इंदूर पुणे साप्ताहिक स्पेशल गाड्यांना पश्चिम रेल्वेकडनं मुदतवाढ. प्रवाशांची गर्दी विचारात घेता रेल्वे प्रशासनाचा निर्णय. अटल सेतू मार्गे बेस्टची बेलापूर ते कुलाबा बस सेवा चौदा मार्चपासून सुरू होणार. या मार्गिकेवरती गेल्या तेरा दिवसात बेस्टची एक लाख चार हजार सहाशे बारा रुपयांची कमाई. या मार्गामुळे दररोज सुमारे सात हजार चारशे बहात्तर रुपयांचं उत्पन्न मिळाल्याची बेस्ट प्रशासनाची माहिती. परभणीमध्ये दोन दिवसांपासून तापमानात प्रचंड वाढ. मार्च महिन्यातच तापमान चाळीस अंशांवर. उन्हापासून बचावासाठी नागरिकांकडून टोप्या, रुमाल आणि छत्रींचा वापर.
अहमदनगरच्या कर्जत जामखेड तालुक्यात सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेलं टँकर शासनाकडनं बंद. पुन्हा टँकर सुरू करण्यासाठी हंडा मोर्चा काढून अधिकाऱ्यांना निवेदन सादर. धाराशिवच्या तुळजापूरमध्ये हिताची बँकेच्या कॅश मॅनेजमेंट कर्मचाऱ्यांनी पंच्याऐंशी लाखांची रोकड लांबवली. या प्रकरणी फसवणूक करणाऱ्या तिघांना अटक. गडचिरोलीच्या एटापल्ली तालुक्यात सी सिक्स्टी जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये मोठी चकमक. चकमकीमध्ये सहा नक्षल्यांना कंठस्नान घालण्यात पोलिसांना यश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गडचिरोली पोलिसांची मोठी कारवाई. गुहागर विजापूर मार्गावरती कुंभारली घाटातनं चिपळूणकडे येत असलेल्या एका ट्रकनं अचानक पेट घेतल्यामुळे खळबळ. हा ट्रक पूर्णपणे जळून खाक झालाय. वाशिममध्ये अज्ञातांकडनं बार कर्मचाऱ्याची हत्या, एक सुरक्षा रक्षक जखमी झाल्याची माहिती. या प्रकरणी पोलिसांकडनं अधिक तपास सुरू. बंगळुरूच्या रामेश्वरम कॅफेमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी एनआयएची कारवाई. लॉजिस्टिक्स सपोर्ट करणारा मुख्य आरोपी मुजम्मिल शरीफ याला अटक. अरविंद केजरीवाल यांच्या ईडी कोठडीत चार दिवसांची वाढ. अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावरनं हटवण्याची याचिका दिल्ली हायकोर्टानं फेटाळली. अरविंद केजरीवालांच्या अटकेविरोधात आज नवी दिल्ली आणि मुंबईत आंदोलन. दिल्लीमध्ये भाजपच्या मुख्यालयावर तर मुंबईमध्ये आझाद मैदानावरती इंडिया आघाडी आणि आप पक्षाकडनं आंदोलन केलं जाईल. कुख्यात गँगस्टर मुख्तार अन्सारीचा मृत्यू. हृदयविकाराच्या झटक्यानं मुख्तार अन्सारीचा मृत्यू. तुरुंगामध्येच मुख्तार अन्सारीला हृदयविकाराचा झटका. रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती. भारत फोर्जचे अध्यक्ष बाबा कल्याणी यांच्या कुटुंबियांमध्ये संपत्तीवरनं वाद. कल्याणी यांच्या भाच्याकडनं दिवाणी न्यायालयात दावा. कल्याणी कुटुंबियांच्या नावे असलेल्या जमिनींची किंमत निश्चित नाही. सरकार गरज पडल्यास अग्निवीर योजनेमध्ये बदल करण्यास तयार, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची माहिती. मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातल्या संभाषणाचा संपूर्ण व्हिडिओ आज रिलीज केला जाईल. ए I, digital payment अशा विविध मुद्द्यांवरती या दोघांमध्ये सविस्तर संभाषण झालंय. राजस्थान रॉयल्सचा सलग दुसरा विजय. रोमहर्षक सामन्यात दिल्ली कॅपिटल्सचा बारा धावांनी पराभव. गेल्या सामन्यात विजय मिळवलेले रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स आज आयपीएलमध्ये आमनेसामने येणार. कोहलीकडनं पुन्हा अपेक्षा, तर श्रेयस आणि रिंकूच्या कामगिरीवरही नजर. मारुती सुझुकीच्या मार्केट कॅपनं ओलांडला चार लाख कोटींचा टप्पा. शेअरनं बावन्नाव्या आठवड्यात गाठला उच्चांक. चार लाख कोटींचा टप्पा ओलांडणारी मारुती सुझुकी देशातली एकोणीसावी कंपनी. मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस या स्पर्धेत पहिल्यांदाच सौदी अरेबिया सहभागी. सौदी अरेबियाची सत्तावीस वर्षीय मॉडेल रुमी अल्कथानी ठरली इस्लामिक देशाकडनं मिस युनिव्हर्समध्ये भाग घेणारी पहिली स्पर्धक. कान्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी राज्य शासनाकडनं जिप्सी, भेरा आणि वल्ली या तीन मराठी चित्रपटांची निवड.
युक्रेनचे परराष्ट्र मंत्री दिमित्रो कुलेबा दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी नवी दिल्लीत. या दौऱ्यानिमित्त भारतासोबत द्विपक्षीय संबंध आणि सहकार्य वाढवण्याचा प्रयत्न.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.